नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इडली सांबारची रेसिपी बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इडलीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये दोन ग्लास तांदूळ, एक चमचा मेथीदाणे, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे. हे आपलं सर्व साहित्य पाच ते सहा व्यक्तींना पुरेल एवढं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आपण तांदूळ आणि उडदाची डाळ तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. आता त्यामध्ये पाणी ओतून घेऊया. त्यामध्ये एक वाटी पोहे ॲड करून घेऊ आणि हे सहा पाच ते सहा तास भिजत घालूया आणि नंतर मिक्सरला लावून ग्राइंड करून घेऊया. बघू शकता तांदूळ आणि डाळ भिजून झालेली आहे पाच ते सहा तास. आता यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून ग्राइंड करून घेऊया.
बघा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे जाडसरच. अशी जाडसर वाटली म्हणजे एकदम स्पॉन्जी इडली होते. आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे अर्धा चमच. आता हे सर्व बॅटर आपण मिक्स करून घेऊया आणि आठ ते दहा तासासाठी आपण झाकून ठेवूया.
चटणीच्या साहित्यामध्ये दोन ते तीन तास भिजवलेले ओले शेंगदाणे अर्धी वाटी, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी ओलं नारळ आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया.
आपण गॅसवर पॅन ठेवून घेऊया. आता चटणी करायला घेऊ. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पाने आहे आणि याचा तडका देऊया चटणीवर. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. ही डाळ मी तळून घेतलेली आहे हरभऱ्याची, ती चमचाभर घालूया. आता ही चटणी आपण मिक्स करून घेऊया. आपली चटणी तयार आहे. आता sambar तयार करायला घेऊया. आता पॅनमध्ये आपण तीन चमचे तेल घालूया. तेल आपलं तापत आलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालूया.
मोहरी तडतडली की लगेच जिरं घालूया. अर्धी वाटी कांदा घालूया. त्यामध्ये अर्धा टोमॅटो घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. एक चमचा लसूण पेस्ट, त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, त्यानंतर दोन चमचे सांबार मसाला, त्यानंतर एक वाटी शिजून घेतलेली डाळ घालूया. त्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया. चवीनुसार मीठ, अर्धी वाटी चिंच आणि अर्धी वाटी गुळाची प्युरी मी त्यामध्ये टाकत आहे. आपल्या सांबारला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता कोथिंबीर ॲड करूया आणि खाली उतरून घेऊया. आपण केलेल्या बॅटरला नऊ ते दहा तास झालेले आहेत. त्यामध्ये आता मीठ ॲड करूया आणि इडल्या करायला घेऊया. आता आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया. आता इडल्या लावून घेऊया. आता आपण झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवूया. बघू शकता आपल्या इडल्या अशा प्रकारे झालेल्या आहेत. बघू शकता आपल्या इडल्या एकदम टम्म फुगलेल्या आहेत, एकदम स्पॉन्जी झालेल्या आहेत.
अशा प्रकारे आपल्याला सर्व इडल्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर इडली सांबारची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.